नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत व्हेज पुलाव. चला तर मग सुरुवात करूया. व्हेज पुलावासाठी मी दोन वाट्या तांदूळ घेणार आहे. मी बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ आपल्याला दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर अर्धा तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तीस मिनिट झाले आहेत. तांदूळ आपण निथळण्यासाठी चाळणीवर काढून घेऊ. पुलावासाठी आपण बटाटा घेतला आहे, वाटाणा घेतला आहे, फ्लावर घेतला आहे, बीन्स घेतले आहे, गाजर घेतले आहे, कांदा घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे. खडे मसाल्यामध्ये आपण तेजपान घेतला आहे, मोठी विलायची घेतली आहे, चक्रफूल घेतले आहे, हिरवी विलायची घेतली आहे, लवंग, मिरे, दालचिनी घेतली आहे, काजू घेतले आहे, बेदाणे घेतले आहेत. कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. आपली कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. तेल गरम झाले आहे, जिरे घालून घेऊ, चक्रीफूल, विलायची, सर्व खडे मसाले घालून घेऊयात. कांदा घालून घेऊयात. कांदा आपल्याला गुलाबी रंग येऊपर्यंत परतवायचा आहे. कट केलेली मिरची टाकूयात, हलवून घेऊ. अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊयात. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या परतण्यासाठी आपण टाकून घेऊयात. सर्व भाज्या आपल्याला हलवून घ्यायच्या आहेत.
दोन ते तीन मिनिट आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत. काजू आणि बेदाणे टाकून घेऊयात. मीडियम गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिट हे परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. हलवून घेऊ. मीठ घातल्याने भाज्या आपल्या पटकन मऊ होतात. झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिट वाफ काढून घेऊ मीडियम गॅसवर. तीन मिनिट झाले आहे, आपण काढून बघू. भाज्या छान वाफल्या आहेत. आता आपण धुवून घेतलेले तांदूळ घालून घेऊयात. सर्व तांदूळ टाकून झाले आहेत. आता आपण ते हलवून घेऊयात. दोन मिनिट आपल्याला हे तांदूळ असे परतून घ्यायचे आहेत. दोन वाटी तांदळासाठी आपण चार वाटी पाणी घालणार आहोत. हे हलवून घेऊन आपल्याला मध्यम गॅसवर पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटे झाली आहेत, आपण काढून बघूया. होतच आला आहे आपला पुलाव. आणखी आपण पाच मिनिट कमी गॅसवर शिजवून घेऊया. झाकण काढून बघूयात.
पुलावामधलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपला तांदूळ पण व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि असंच पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. पुलाव आपला रेडी आहे. व्हेज पुलावाची रेसिपी झाली आहे. माझी व्हेज पुलावाची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.